सुधागडसह जिल्ह्यात ज्या ओपन आंडरम क्रिकेट स्पर्धेची क्रीडाप्रेमी वाट बघतात अशा भैरवनाथ क्रीडा मंडळ अडुळसे आयोजित ओपन आंडरम क्रिकेट स्पर्धेचे याही वर्षी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी ते रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य शानदार असे आयोजन अडुळसे येथे अडुळसे ग्रामस्थ व तरुणांनी केले असून या क्रिकेट स्पर्धेची विशेष बाब म्हणजे प्रथम क्रमांकाला तब्बल 5 फुटी आकर्षक चषक भरत घोलप यांच्याकडून देण्यात आले आहे व डॉक्टर राकेश अवदेश सिंग यांच्याकडून रोख रक्कम 10,000 रुपये असे आकर्षण असून स्वर्गीय किशोरभाऊ पिंपळे यांच्या स्मरणार्थ राहुल किशोर पिंपळे यांच्याकडून द्वितीय क्रमांकासाठी 7,000 रुपये व विशाल कदम यांच्याकडून आकर्षक चषक, अमर अविनाश पिंपळे यांच्याकडून तृतीय क्रमांकासाठी 5,000 व निलेश कदम यांच्याकडून आकर्षक चषक, तसेच अंतिम विजेत्या संघांना विशाल कदम यांच्याकडून मेडल व मॅन ऑफ the series विजेत्यांना नरेश गोविंद देशमुख, संजय तानाजी पोंगळे यांच्याकडून आकर्षक गॉगल असे भव्य दिव्य ओपन आंडरम क्रिकेट स्पर्धा 2025चे अडुळसे येथे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेची प्रवेश फी 1000 इतकी आहे. त्यामुळे 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी अडुळसे येथे तब्बल 5 फुटी चषकाचा थरार पाहायला मिळणार असून या भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी सुधागडसह जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन अडुळसे ग्रामस्थ व तरुणांनी केले आहे. तसेच स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा असे आवाहन देखील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.